हां.
शिंगा आणतो आणि घरात प्लॅस्टर येते इथे आणि आम्ही त्याच्यात छाप असतात ते आम्ही छापातून.
हातात घे की दोन.
आम्ही छापातून ही बैलं काढतो आणि छापातून काढल्यावर आम्ही ह्यासनी व्हाईट कलरचा कलर देऊन आम्ही ह्यासनी असं नटवतो, सजवतो आणि
हातात एक घे बघूया. हळूच घे.
नटवतो. ह्यासनी आम्ही डायमंड बिमंड लावतो. मस्तपैकी ह्यासनी रंगवून आम्ही अशी बाजारी जाऊन असे विकतो. गावोगावी जाऊन अशी आम्ही ह्यासनी रंगवून तेन अशी कमी दरात सगळ्यासनी स्वस्त पडेल अशी आम्ही त्यासनी हे करतो.
मामा, बैल तुम्ही विकताय काय? होय. बर बर. बनवतात काय ना?
मालकीणबाई बनवतात.
चल. हे काय काय केलंय मग हे?
आम्ही कलर शिंगासनी गुलाबी कलरचा दिला आहे.
कलर?
ह्याला सोनेरी देऊन ह्यासनी आम्ही येसन आहे ती केशरी कलरची दिली आहे. खाली गवत असते म्हणून गवताचा कलर हिरवा दिला आहे.
बघूया, वर धर बघूया. हां.
व बैलाचा रंग काळा पांढरा असल्यामुळे आम्ही
बघूया, दाखवते पाठ.
त्यासनी काळा पांढरा कलर दिला आहे. यासाठी आम्ही त्यासनी शेडिंग मारले आहे.
हां हां
शेडिंग मारल्यावर आम्ही ह्यासनी डोळे टिपून आम्ही ह्यासनी पॅक करणार. ह्याला अजून डायमंड लावायचे आहेत. डायमंड लावून झाले.
डायमंड कुठे लावताय?
इथून डायमंड लावायचा आहे. इथं एक लेस असत्या, ती लेस लावायची. ह्या दोन शिंगासनी पाठीला पिन अशी लेस असते, ती लावायची. हे अशी झालेली ह्यासनी पॅक करायचे आणि गावोगावी जाऊन, बाजारी जाऊन विकायचे.
आणि ते अजून रंगवायचे आहेत का ही छोटी?
हां.
मातीचं तिकडे आहेत नाही ठेवले?
मग हे कितीला विकता तुम्ही बैल?
आम्ही ही बैल अशी मार्केटला द्यायचे असले, गावोगावी द्यायचे असले तर आम्ही ही कमी रेटमध्ये, म्हणजे जास्त कमीत कमी 500 रुपयाला ही मोठी जोडी विकतो. ही जोडी आम्ही 40 रुपयाला विकतो, पण ह्याला अजून रंग दिला नाही. ह्याला रंग देऊन आम्ही 50, 40, 25ला अशी विकतो. ही जोडी आम्ही 100ला विकतो, ह्या दोन्ही.
कुठल्या?
ह्या.
छान छान, किती मस्त छान ते पोरगी बघा तुमची.
दोन्ही जोडी 100 रुपयाला विकतो, पण लहान आहेत, ह्या आहेत त्या 20 रुपयाला एक जोडी विकतो आणि ह्या आहेत ते ही 20 रुपयाला जोडी विकतो.
हुशार आहे बरं का शाळेत. बघू, 20 रुपयाला काय?
आणि ही आहे ती आम्ही 25 रुपयाला विकतो. ही मार्केटला अशीच द्यायची असली तर आम्ही कमी रेटमध्ये करून सांगतो आणि ही होलसेलमध्ये देतो.
देत. वा वा, मस्त. पण जाते मी तुला. बघशी, तुला आवडतं ना हे काम करायला, बैल रंगवायला?
मला खूप आवडते हे करायला.
मम्मी पप्पांना मदत करायला?
मम्मी पप्पांना मी खूप मदत करतो.
करतेस? अरे अरे, मुली उद्योगीच असतात, होय की नाही? हां, मग तर मग बैलाचे पैसे वगैरे आल्यानंतर मग काय हिशोब करता म्हणा सगळा?
आम्ही बैलांचे हे जे पैसे आले तर ह्यासनीच खर्च घालतो. कराड म्हणून असले प्लॅस्टिकची शिंगा आणतो. ही प्लॅस्टिकची शिंगा आहेत.
हां हां
आणि ही पूर्ण सगळी बॉडी आहे ती एका पावडरपासून तयार केली आहे.
पावडरपासून तयार करताय?
हां.
हां हां. म्हणजे मातीची बैलांचा दर कमी असणार मग.
हां.
हां हां, बरं, चालते. मग तुला आवडतं हे व्यवसाय करायला?
मला ही खूप आवडतो. मला रंग द्यायला बी मला खूप छंद आहे मला रंग द्यायचा. मला पण खूप खूप आवडतो रंग द्यायचा.
कलर द्यायला आवडतं.
मला चित्रकला पण खूप आवडते.
चित्रकला पण आवडते. मग किती तू म्हणजे कष्टाळू मुलगी आहेस, होय की नाही? आणि शाळेत कुठल्या जातेस?
शाळेत मी महात्मा गांधी विद्यालयामध्ये जातो, बांबुड्यात हायस्कूलला.
बांबोडे. अभ्यास पण करतेस आणि मम्मीला पण मदत करतेस. हं, किती छान पोरगी आहे तुमची बघा, गोड एकदम बिचारी. आल्या आल्या मला हीच भेटली. <laughs> आता थांब.
हो, मदत करते.
<laughs> कष्टाळू आहे मुलगी तुमची.
हो, कष्टाळ आहे भरपूर.
या कामात मग कष्ट खूप आहेत, आहे की नाही?
होय.
मग तुम्ही घरी बनवता मातीची?
घरी मातीची मला बनवायला टाइम मिळत नाही. हाच मी प्लॅस्टरचा चालू केले असं आहे. त्यामुळं गणपतीचा ते ना.
मग पुरवता सगळे जाऊन?
हो, मला सगळं का आणून पुरवतात, आपण सगळं करायचं.
होय का?
होय.
चालेल. पोरगी तुमची कष्टाळू आहे, किती छान माहिती सांगितली बघा.
कष्टाळ, हो.
चालते चालते, करा करा तुमचं काम. ओके.